बोला की. हां.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या घटनादत्त न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम राज्य शासनाने केलंय. अनेक वाऱ्या झाल्या, अनेक निवेदन झाले, शिष्टमंडळ झाले, मोर्चे झाले, उपोषण झाले, पण झोपलेलं प्रशासन, शासन काय जागं होत नाही. आता येणाऱ्या आषाढी वारीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विठ्ठलाची महापूजा करणार आहेत. त्या पूजेला आमचा आदिवासी महादेव कोळी समाज, पूर्ण राज्यातला महादेव कोळी समाज आम्ही गोळा करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची महापूजा आम्ही रोखणार आहे, लोकशाही मार्गाने रोखणार आहे. आणि आमची लवकरात लवकर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं आदिवासी आमदाराच्या दबावाला येऊन जी मीटिंग कॅन्सल केली होती, ती मीटिंग वारीच्या आत नाही लावली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पंढरीचा पांडुरंग आम्ही बघू देणार नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची महापूजा आम्ही लोकशाही मार्गाने रोखणार. कायदा सुव्यवस्था काय बिघडली याची सगळी जबाबदारी शासनाची राहील. तसंच आमचं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं राष्ट्रीय स्मारक चंद्रभागेच्या पात्रामध्ये मंजूर होऊनही त्या कामाला अद्यापर्यंत सुरुवात नाही. ही समानता आहे का, ह्याचं पण उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावी. राघोजी भांगरेचा प्रश्न, स्मारकाचा प्रश्न तो लवकरात लवकर मिटावा, जाती दाखले सुलभ पद्धतीने मिळावे आणि जात वैधता प्रमाणपत्र आम्हाला कुठल्याही अटी शर्ती न लावता सुलभ पद्धतीने मिळावे आणि आमच्या नोकरदारावर जो अन्याय चालू आहे तो अन्याय दूर करावा. आणि अशा अनेक आमच्या प्रलंबित मागण्यात शासन फक्त जात बघून कामं करतंय. त्यामुळं आम्ही आता आरपारच्या लढाईला आदिवासी महादेव कोळी समाज सज्ज झालाय. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर मिटिंग नाही लावली तर आम्ही महापूजा होऊ देणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.